आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ulhasnagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा क मधून किरण चिमनाणी यांनी आज साई पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या अर्ज दाखल करण्याच्या वेळी साई पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण चिमनाणी यांचे पती सुनील सिंग कलवा हे गेल्या अनेक वर्षांपासून उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील स्टेशन परिसर, सतरा सेक्शन चौक, शिवाजी चौक आणि रामायण नगर परिसरात सातत्याने सामाजिक कार्य करत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गोरगरिबांना धान्य वाटप, गणेशोत्सवाचे सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण तसेच आरोग्यविषयक मदत अशी अनेक कामे ते वर्षभर करीत असतात. स्थानिक रस्ते, पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत समस्यांपासून ते शासकीय कार्यालयातील सामान्यांची पिळवणूक असो वा रुग्णालयातील मदतीचा प्रश्न, या सर्व बाबींमध्ये सुनील सिंग कलवा स्वतः पुढाकार घेऊन लढा देत आले आहेत. महिलांना छोटे उद्योग उभारण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळवून देण्यासाठीही ते प्रयत्नशील असतात. याच सामाजिक कार्याच्या प्रेरणेतून किरण चिमनाणी या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून समाजसेवेची आवड असलेल्या किरण चिमनाणी या साई पक्षाचे सर्वेसर्वा जीवन इदनानी यांच्या आशीर्वादाने आणि स्थानिक जनतेच्या पाठिंब्याने भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
पैनल कमांडर ग्यारह क किरण सुनील सिंह मेरा नाम, सुनील सिंह मेरे पति, इन्होंने बहुत सारी मेहनत की है वार्ड में विकास के लिए. विकास बहुत जरूरी है जो हमारे शहर में बिल्कुल भी नहीं है. जनता का प्यार, पत्रकारों का प्यार मेरे साथ में है, हम ये जंग जरूर जीतेंगे.
किरण सुनील सिंह पैनल नंबर ग्यारह का से खड़े हुए हैं साई पार्टी के निशानी से. उनको पूरा सपोर्ट है हमारे भाई सुनील सिंह का. हमेशा सेवा के काम करते आए, लोगों की तकलीफें दूर करते आए हुए और आगे भी हम चाहते हैं वही करें. जनता का प्यार और साथ चाहिए हमको, एक बार हमको मौका दिया जाए.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.